Pramod Hinge, Rahul developer Solapur partner म्हणून मी काम करतो आहे. आणि वसंत विहार, ज्याला आम्ही महाबळेश्वर म्हणतो, सोलापुरात सगळ्यात जी उष्णता आपण मेमध्ये एप्रिलमध्ये जाणवते ते सगळ्यात कमी असणारी उष्णता म्हणून त्याला आम्ही महाबळेश्वर हे नाव दिलेलं आहे. तिथे व्यंकटेश्वरा सेवन हिल नावाचा प्रकल्प आमचा सुरू आहे, ज्यामध्ये ऐंशी सदनिका आहेत, टू बी एच के आहेत, थ्री बी एच के आहेत, फोर बी एच के आहेत, ज्यामध्ये विशेष सुविधा आम्ही दिलेल्या आहेत. रेस्ट हाऊस ही पहिली संकल्पना आपण आम्ही दिलेली आहे. रेस्ट हाऊससोबत आम्ही ड्रायव्हर रेस्ट रूम दिलेली आहे, त्याशिवाय जिम दिलेला आहे, स्टडी रूम दिलेली आहे. अशा अनेक सुविधा त्या ठिकाणी आम्ही देतो आहे. जी प्लस नाईनच्या या बिल्डिंगमध्ये ग्राहकांना विनंती आहे की आपण सॅम्पल फ्लॅट बघावा आणि आवडल्यास आम्हाला संपर्क करावा. निश्चित आम्ही सेवा द्यायला तयार आहोत. हे रेड ब्रिकमधलं पूर्ण काम आहे आणि मुख्य चौकात चोवीस मीटर रोडचा हा प्रकल्प आहे. आत्तापर्यंत वसंत विहारमध्ये ही आमची चौथी बिल्डिंग आहे. तिन्ही बिल्डिंग शंभर टक्के सेल आउट आहेत, कारण या राहुल डेव्हलपरचं मुख्य प्रामाणिकता आणि पारदर्शिता हे आम्ही कधी सोडत नाही. त्यामुळे आमच्याकडे कस्टमर हा विषय अडचण कधी येत नाही. तिन्ही building hundred percent sell out झालेलं आहे.
मी संजय पटेल, I M P Greens आमचे प्रोजेक्ट आहे सैफुल्ला. लोक सोलापूरकरांना आव्हान आहे की हे चार दिवसाचे जे क्रेडाईचे एक्झिबिशन आहे त्यात सगळ्यांनी ते व्हिजिट करावं, आमचे प्रोजेक्टला पण व्हिजिट करावं आणि प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन लाख सदुसष्ट हजारचे फायदा घ्यावं आणि आपलं स्वप्नाचे साकार स्वप्नाचे घर साकार करा साकार करावं. सगळं फ्लॅट बुक करून आपलं लोन वगैरेची सगळं व्यवस्था आम्ही करून देत असतो. सगळं आपलं प्रोजेक्ट ऑल बँकेचे अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे आणि सगळ्यांना आव्हान आहे की आपल्या प्रोजेक्टला व्हिजिट करून बुक करावं. आमचे प्रोजेक्ट बिजापूर रोडला प्रतापनगरमध्ये आहे. I am P Greens म्हणून प्रोजेक्ट आहे. Phase one totally sold out आहे. आता फेज टूमध्ये काही थोडेच फ्लॅट शिल्लक आहे, ते आता आम्ही सेल करत आहोत. आमच्या फ्लॅट्समध्ये चोवीस तास पाण्याची व्यवस्था आहे. फुल्ली ऑटोमॅटिक जॉन्सन कंपनीची लिफ्ट आहे आणि जेनसेट बॅकअप सकट आहे ते. आणखीन सगळं ऑल ॲम्युनिटीज आहे, जसे की मंदिर आहे, डेकोरेटिव्ह मंदिर, क्लब हाऊस, जिम, असं सगळं फे फेवस्टी लोन, पार्टी लॉन वगैरेची असं व्यवस्था केलेली आहे आणि सुंदर प्रोजेक्ट आम्ही राबवलेले आहे.
अमर बिराजदार. क्रीडा एक्सपोमध्ये मागचे दोन दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळत आहे. विजय कन्स्ट्रक्शन, आमच्याकडे एकूण तीन प्रकल्प आहेत, जुळे Solapur, विजापूर रोड आणि दमाणीनगर येथे. आम्ही Solapur मध्ये सगळ्यात आकर्षित ऑफर सध्या घेऊन आलेलो आहे. फ्लॅटवरती आम्ही प्लॉट फ्री हे आमचे एक्सपोमधलं ऑफर आहे. ह्या ऑफरचं जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी स्टॉल नंबर तेवीस विजय कन्स्ट्रक्शनला भेट द्यावी ही विनंती. आमच्याकडील प्रोजेक्टचे वैशिष्ट्य की Solapur आतील चार लोकेशनवर आम्ही टेरेस ॲम्युनिटीज हे कन्सेप्ट घेऊन आलेलो आहोत. अ, अलीकडच्या काळामध्ये ॲम्युनिटीज प्रोजेक्टमध्ये जास्त नसतात, सो आम्ही टेरेस ॲम्युनिटीजला प्राधान्य देऊन चार विविध लोकेशनवरती आम्ही प्रोजेक्ट साकार करत आहोत.
मी राजश्री कांबळे. इथं आज आम्हाला नुकतंच कळालं की काही इथे स्टॉल लागलेले आहेत आणि फ्लॅट आम्हालाही घ्यायचा होता. जागेसंदर्भात जरा थोडी इन्फॉर्मेशन हवी होती, त्याची इन्क्वायरी करण्यासाठी आम्ही इथं आलो. तर बरेच स्टॉल आहेत, वेगवेगळे कन्स्ट्रक्शन्स वगैरे आहेत, बिल्डर्स आहेत. अं, जागेचे रेट सध्याच्या काळानुसार वेगवेगळे बदलले आहेत, सगळ्या फॅसिलिटी आहेत आणि ज्या काही आहेत ते जाऊन वेगवेगळ्या ऑफिसला बिल्डरांना व्हिजिट करण्यापेक्षा सगळे एकत्र ठिकाणी इथं आम्हाला माहिती मिळाली आणि आवश्यक ती माहिती आणि ज्या सुखसुविधा आम्हाला पाहिजे आहेत त्या काही इथे कन्स्ट्रक्शनमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. अं, बघायला गेलं की स्वप्न स्वप्नपूर्तीला व्हिजिट आम्ही केली, त्याच्यानंतर जयप्रकाश अं, जे कन्स्ट्रक्शन आहे त्याला पण आणि आम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली.
माझं नाव जतीन शिवशरण. तर इथं वेगवेगळ्या पद्धतीचे प्लॉट्स आहेत किंवा बिल्डर्स डेव्हलपर्स आहेत. त्यामुळं कसं झालं की बघायला वाव मिळाला. आपली जी चॉईस आहे one B H K, two B H K, वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्यांनी आम्हाला पर्याय सुचवले. लोनची अवेल फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याचा एक चांगला फायदा इथे मिळतो आहे. म्हणजे रे रेट ऑफ इंटरेस्ट पण चांगले मिळतात. एच डी एफ सीचे म्हणा किंवा बँक ऑफ बरोडाचे म्हणा, चांगले रेट ऑफ इंटरेस्ट आहेत आणि पर्याय असल्यामुळं मला प्लॉट शोधण्यामध्ये आणि फ्लॅट बुकिंगमध्ये फायदा होतो आहे.
स्वतःचे घर घेण्यासाठी शहरातील अनेक प्रकल्पांची माहिती एकाच ठिकाणी पाहण्याची सुवर्ण संधी. गृह प्रकल्प व प्लॉटचे भव्य प्रदर्शन क्रेडाई Solapur प्रेझेंट्स प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार एकवीस, दिनांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत. स्थळ नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड, महापालिकेसमोर, Solapur. Sponsored by Metaroll, leading steel manufacturers. Banking partner S B I home loans. Organised by CREDAI Solapur, Confederation of Real Estate Developers Association of India. CREDAI है तो भरोसा है.